sadhi manas मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. आता इकडे सत्या म्हणत असतो मीराला, कुठे शोधायचं देविकाला, किती शोधलं पण कुठे सापडत नाही. मला असं वाटतंय की ते नक्कीच ह्या गाव सोडून ती मलेशियाला तिच्या बापाकडे गेली असेल. तेव्हा मीरा म्हणत असते, नाही नाही, ती मलेशियाला वगैरे अजिबात गेली नसेल. तुम्हाला सांगू का, गाव सोडून जायचं म्हणजे किंवा त्या शहरामध्ये मलेशियामध्ये जायचं म्हटल्यावर किती आणि काय काय कागदपत्र लागत असतील, आणि मला नाही वाटत की ती तिकडे गेली असेल, म्हणून आपण इथेच कुठेतरी शोधूयात असं म्हणून सत्या मीरा पुन्हा पुढच्या प्रवासाला सुरुवात करत असतात. तेवढ्यातच आता आपण पाहतो की इकडे सत्याच्या गाडीला एक बॉल लागलेला असतो आणि तो बॉल लागल्याबरोबर इकडे तो म्हणत असतो, कोणी मारला आत्ता बॉल, कोणाची एवढी हिंमत झाली की माझ्या गाडीला बॉल लागला. तेव्हा लगेच मीरा म्हणत असते, असू द्या हो, काय करताय तुम्ही हे, असं लहान मुलं आहेत, खेळत असतील, असू द्या, राहू द्या. असं म्हटल्यानंतर तेव्हा सत्या म्हणतो, राहू द्या कसं, गाडीची काचबीज फुटली असते म्हणजे काय करायचं होतं, थांब उतरून बघतोच. असं म्हणून आता लगेच सत्या गाडीतून खाली उतरतो आणि आजूबाजूला पाहत असतो आणि छोटी छोटी मुलं समोर असतात आणि सत्या म्हणत असतो, काय रे, कोणी मारला गाडीला बॉल, कोणी मारला? तेव्हा समोर असलेल्या मुलामध्ये हळूच एक डोकं पुढे येतं आणि ते असतं छोटूशा राजवीरचं. तेव्हा सत्याच्या चेहऱ्यावर हसू पसरलेलं असतं. इकडे मीरा म्हणत असते, नका ओरडू. पण जेव्हा मीरासुद्धा राजवीरला पाहते तेव्हा तिला आनंद होतो. आता राजवीर लगेचच धावतच इकडे सत्या काका मीरा मावशी म्हणत त्यांच्याजवळ येतो आणि त्यांच्याजवळ आल्यानंतर आपण पाहतो की त्या दोघांना खूपच आनंद झालेला असतं. आता लगेचच इकडे तो म्हणत असतो, मीरा मावशी, सत्या काका तुम्ही इकडे? तेव्हा लगेच मीरा मावशी म्हणत असते, हो रे, आम्ही इकडेच आलेलो आहोत. तेव्हा सत्या म्हणतो, अरे काय रे चिंट्या, तू तर खूपच मोठा झालाय. तेव्हा मीरासुद्धा म्हणते, हो राजवीर तर खूप मोठा झालाय. तेव्हा लगेच आता इकडे तो म्हणत असतो, ओ मी चिंट्या वगैरे नाही आहे, मी राजवीर आहे, राजवीर. तेव्हा लगेच आता सत्या म्हणतो, अच्छा तू राजवीर आहेस का, चिंट्या नाही आहेस का, बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. असं बोलल्यानंतर आपण पाहतो की इकडे सत्या म्हणत असतो, खूपच मोठा झालाय बाबा, चल. तेव्हा लगेच राजवीर म्हणतो, बरं तुम्ही इकडे कसे, चला इथे माझ्या घरला चला. असं म्हणून लगेच आता ते त्याला घरी घेऊन जात असतात. तेव्हा जाताना तो म्हणत असतो, पण एक आहे हां काका, मी ना इथे पुढे समोरच्या सीटमध्ये बसणार आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणत असते, हो हो चालेल ना, बस बस, त्यांच्याच बाजूला बस. आता आपण पाहतो की इकडे दुसऱ्या बाजूला जो काही पंकज आहे त्याला चांगलीच डुलकी लागलेली असते आणि त्याला चांगलीच डुलकी लागल्यानंतर इकडे आजी म्हणत असतात, काय रे? तेव्हा तो म्हणत असतो, अगं बेबी झोपू दे ना. ए तुझी बेबी देविका नाही आहे, मी तुझी आजी आहे. आणि काय रे झोपा काढायला हे काय घर आहे की काय, नुसता आळशी झालास एक नंबरचा. दुकानातली सगळी हारं फुलं संपलेली आहेत, हारं कोण ओवणार आहे, चल पटकन तुला हार ओवायला घ्यायचे आहेत. आता जर गिराईक आलं तर त्यांना काय करणार आहेस, काय देणार आहेस, आणि जर गिराईकाने हार मागितला तर त्यांच्यासमोर हार ओवत बसणार आहेस का, पटकन हार ओवायला घे. तेव्हा लगेच आता इकडे तो म्हणत असतो, अगं आजी असं काय करतेस, मला नाही ना हार ओवायला जमत, प्लीज तू जरा शांत बस ना, नाही मला हार ओवायला जमणार आहे, असं इकडे तो बोलत असतो. तेव्हाच आता इकडे आजी म्हणत असतात, का कशामुळे हार ओवायला जमत नाहीये, जमायलाच पाहिजे, व्यवस्थित हार ओवायचा, समजलं तुला? तेव्हा लगेच आता इकडे पंकज म्हणत असतो, अगं आजी ते किती किचकट काम आहे, प्लीज गो प्लीज. नाही अजिबात नाही. आणि आणखी एक गोष्ट तुला सांगते, तुझ्या मदतीला कोणाला तरी मी बोलवत आहे. तेव्हा आता इकडे तुझी मास्तरीन तिलासुद्धा, कारण तुला तिचं तुला आणि तुझं तिला दोघांचं एकमेकांना सत्य सगळं माहितीच होतं ना, थांब तिलाच बोलवून घेते, असं म्हणून आजी लगेच आता निरूपाला इकडे कॉल करतात. तर आपण पाहतो की इकडे दुसऱ्या बाजूला देविकाला तिची आई समजावत असते. ती म्हणत असते, हे बघ देविका, असा छोट्या मोठ्या गोष्टीवरून संसार नसतो मोडायचा बाळा, आणि तू एवढा संसार टिकवलेला आहेस तर मग असा छोट्या मोठ्या गोष्टीवरून तू संसार मोडायला का बरं निघालेली आहेस? नाही करायचं बाळा, अगं तू वेडी आहेस का? आणि हे बघ, तेव्हा देविका म्हणते, अगं आई काय करू, मी दोन दोन पुरुषांचा अनुभव घेतलाय, दोघांनी सुद्धा मला तसंच फसवलेलं आहे. अगं छोट्या मोठ्या गोष्टी होतच असतात आणि छोट्या मोठ्या गोष्टी झाल्या तर फसवलं आणि हे सगळं केलं असं कोणी म्हणतं का? प्लीज असं काहीच एक करू नकोस वगैरे वगैरे हे सगळं काही इकडे त्या सांगत असतात. पण देविका म्हणत असते, नाही, पंकजने मला फसवले, त्या घरामध्ये ती माझी सासू तर आहे ना, तिला फक्त पैसा पैसा आणि पैसाच पाहिजे असतो. पार्लरसुद्धा मी इथे विकून बसलेली आहे तिच्या पैशाच्या नादापायी, तिला 17 लाख रुपये दिलेत मी पार्लर विकून, आता त्याच पार्लरमध्ये मी काम करते. हे जर सगळं सत्य घरी समजलं तर माझं काय होणार आहे? पण हे बघ आता तू काय करायचं ठरवलंयस? तेव्हा देविका म्हणते, मला नाही माहिती मी काय करायचं ठरवलंय तर, पण आता मला त्या घरामध्ये चुकून जायचं नाहीये. अगं देविका असं करू नकोस बाळा प्लीज. तेव्हाच देविका म्हणत असते, मग काय करू आई, सांग ना, तूच सांग काय करू, ह्या सगळ्या गोष्टी अशा झालेल्या आहेत, मग मी काय करणार आहे? आणि हे सगळं त्या सत्या आणि मीरामुळे झालेलं आहे, सत्या आणि मीरामुळेच हे सगळं काही सत्य इथे समोर आलेलं आहे. तेव्हाच आई म्हणत असतात, नाही गं बाळा तसं नाहीये, मी सत्या आणि मीराला चांगलीच भेटलेली आहे, त्यांचा स्वभाव चांगला आहे, ती लोकं अजिबात तशी नाही आहेत वगैरे हे सगळं बोलत असतात. तर आपण आता पाहतो की आजीने निरूपाला घरी बोलावून घेतलेलं असतं. आजीने निरूपाला बोलावून घेतल्यानंतर इकडे निरूपा म्हणत असते, काय व सासूबाई तिकडे का बोलवून घेतलंय? तेव्हाच आजी म्हणत असतात, का बोलवून घेतलंय म्हणजे इथे तुला कळत नाही का, का आणि कशासाठी बोलावून घेतलंय? तर इथे तुझ्या मुलाला, ह्या मुलाला तुला हार ओवायला मदत करायची आहे. तेव्हा इकडे ती म्हणत असते, अहो असं काय करताय, बबड्याने चूक केलेली आहे, मग त्याची शिक्षा तुम्ही त्याला द्यायची सोडून मला का देताय? काय काय शिक्षा तुला का देताय म्हणजे असं का विचारतेस, तुला माहिती नाही होय? इथे त्याचं सगळं काही सत्य तुला माहिती होतं आणि तू सुद्धा तेवढीच भागीदार होतीस. तू त्याला चांगल्या गोष्टी शिकवण्याऐवजी वाईट गोष्टी इथे शिकू लागलीस आणि त्याच्या चुकावर पांघरून घालू लागलीस, मग त्याच्या चुकीमध्ये तू सुद्धा साथ दिलीसच ना, मग त्याची शिक्षा सुद्धा तुलाच भोगायची आहे. तुझ्या ह्या बबड्याला ना हार ववायला येत नाहीयेत, आता दुकानातले हार संपलेत, जर गिराईक आलं तर त्याला कोण हार देणार आहे? आणि तसंही ह्या दुकानाची जी मालकीण आहे ती इकडे तुझ्या सुनेला, तुझ्या लाडक्या सुनेला शोधायला गेलेली आहे ना, मग चल पटापटा कामाला लाग, चल पटकन. तेव्हा लगेचच आता निरूपा म्हणत असते, अहो सासूबाई पण मला हे नाही जमणार आहे, मी कसं करणार आहे, हे नाही जमणार मला. असं म्हटल्यानंतर लगेचच आता इकडे आजी म्हणत असतात, चला बसा पटकन.
आणि ए पंकज चल बस लवकर असं म्हणून सरते शेवटी आता इकडे निरूपाकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहत नसतो. निरूपा फुलं घेऊन बसते, त्याचबरोबर पंकजसुद्धा फुलं घेऊन बसलेला असतो. आता इकडे निरूपा म्हणत असते, कुठे येऊन अडकले मी, काय करू मला कळतच नाही. ह्या सगळ्या गोष्टी इकडे आता ती बोलत असते. त्यावर प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता इकडे आता निरूपा आणि त्याचबरोबर पंकजला ह्या दोघांना पण व्यवस्थित कामाला लावलं होतं आणि व्यवस्थित कामाला लावल्यानंतर इकडे खरं तर आता सुईमध्ये धागासुद्धा ह्या दोघांना ओवता येत नसतो. कसाबसा धागा ओवायला लावलेला असतो. तर इकडे एक एक करून फूल ते ओवण्याचं काम करत असतात. उलटं सुलटं कशाही पद्धतीने इथे ते फूल ओवायचं काम करत असतात, पण त्यांना मात्र काहीच जमत नसतं. इकडे निरूपाला तर अजिबात ह्या सगळ्या काही गोष्टी आहेत ना त्या अजिबात जमत नसतात आणि तेव्हा इकडे ती कसंबसं फूल ओवण्याचा प्रयत्न करत असते. तर आजींना मात्र खूपच जास्त हसायला येत असतं. आजी म्हणत असतात, असू दे, जे काही चाललेलं आहे ना ते होऊ देत, पण चांगलीच गोष्ट आहे. इकडे फूल ओवायला जातात पण फूल मात्र त्या धाग्यातून बाहेरच पडलेलं असतं. तेव्हा आजीला हसायलाच येत असतं. तर आपण इकडे पाहतो की आता जे काही निरूपाची देविकाची आई आहे ती इकडे मीरा आणि सत्याची बाजू घेत असते. मीरा आणि सत्याची बाजू घेत असताना इकडे देविका म्हणत असते, आई प्लीज तू त्यांची बाजू अजिबात घेऊ नकोस, तुला नाही माहिती ती लोकं कशी आहेत काय आहेत म्हणून. तुला एक गोष्ट सांगू का, सगळ्यात महत्त्वाची म्हणजे त्या लोकांनी मला इथे फसवण्याचं काम केले आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे हे सगळं त्या सत्या आणि मीरामुळे झालेलं आहे. अगं तुला एक गोष्ट सांगू का, हवं असेल तर मी त्या दोघांना सुद्धा भेटते आणि तुझी बाजू मांडते. तेव्हा लगेचच आता देविका म्हणत असते, नाही अजिबात आई तू असं काहीच करणार नाहीयेस, काही जरी झालं ना तरीसुद्धा तू त्यांच्याशी बोलायला जाणार नाहीयेस. अगं पण असं काय करतेस, एकदा भेटून बोलावं तर लागेल ना, सगळ्या गोष्टी इथे सॉर्ट आउट तर कराव्या लागतील ना, असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो की इकडे छोट्या राजवीरने एक गोष्ट केलेली असते आणि तो मीरा आणि सत्याला इथे त्याच्या घरी घेऊन आलेला असतो. मीरा आणि सत्याला इथे घरी घेऊन आल्यानंतर आपण पाहतो की तो म्हणत असतो, चला आता इकडे एक काम करूयात आपण, इथे मस्त इथे माझ्या घरी आलेला आहात ना तुम्ही, तर घरी आल्यानंतर सगळं काही व्यवस्थित वगैरे होणार आहे. मी तुम्हाला इथे माझं घर दाखवतो, माझी आजी आहे घरी आणि मावशीसुद्धा आलेली आहे, असं म्हणून आता लगेचच हे तिघेजणं घरामध्ये येतात. तर इकडे देविका आणि त्यासोबत आजींचं बोलणं हे कंटिन्यू सुरू असतं. देविका आणि आजींचं बोलणं कंटिन्यू सुरू असताना आपण पाहतो की लगेचच आता इकडे ज्या काही हे दोघे येण्याचा भास लागताच किंवा भास होताच इकडे आपण पाहतो की लगेचच आता इकडे आजी एकट्याच बसलेल्या असतात. पण आजी इथे ह्या दोघांना असं समोर पाहिल्यानंतर त्यांना तर खूपच मोठा धक्का बसतो. त्या विचार करत असतात की ही लोकं आत्ता ह्या वेळेला इथे कशी म्हणून. आणि तेव्हा लगेचच इकडे देविका जी आहे ती धावतच किचनमध्ये जाऊन लपलेली असते.
जेणेकरून काहीच गोष्टी इथे समोर येऊ नयेत आणि काही जरी झालं तरीसुद्धा तिचं सत्य, ती ह्या राजवीरची आई आहे आणि त्याचबरोबर ही तिची आई आहे, ही गोष्ट इथे समोर येऊ नये म्हणूनच तिचा तो प्रयत्न असतो. आता लगेचच आपण पाहतो की इकडे आजी म्हणत असतात, अगं मीरा आणि सत्या तुम्ही इथे, आणि काय रे राजवीर तुला हे कुठे भेटले? तेव्हाच आपण पाहतो की आता इकडे ते म्हणत असतात, हो आम्हाला राजवीर बाहेर भेटला, या ना या, बसा बसा. तेव्हा लगेच राजवीर म्हणत असतो, अगं आजी असं काय करतेस, हे सत्या काका आणि ही मीरा मावशी. आणि तेव्हा ती म्हणत असते, होय होय मी ओळखलं ना त्यांना, पण तुम्ही इकडे अचानकच कसे काय आलात बरं? असं म्हटल्यानंतर मीरा म्हणत असते, काय हो मावशी तुमचा तर फोनच लागत नाहीये, तुम्ही बऱ्या तर आहात ना, ठीक तर आहात ना? ह्या सगळ्या गोष्टी इथे आता ती लोकं बोलत असतात. मावशी तुमची तब्येत वगैरे कशी आहे, बरी आहे ना? हो मी बरी आहे, पण काय झालं, किती दिवस झाले मी फोन करते तुम्हाला, फोन नाही काही नाही, फोन तुमचा लागतच नाही. तेव्हाच आता इकडे त्या म्हणत असतात, हो ते सगळं काही ठीक आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इकडे तुम्ही अशा अचानकच कसे? तेव्हा आता इकडे मीरा म्हणत असते, ते काय आहे ना, इथे आम्ही कोणाला तरी शोधायला आलेलो आहोत. तेव्हा सत्या म्हणत असतो, ते माझ्या भावाची बायको ना इथे घर सोडून निघून गेलेले आहे आणि घर सोडून निघून गेलेली असल्या कारणाने आम्ही तिला शोधायला इथे आलेलो आहोत. आणि तेव्हा आम्हाला असं कळलं की ती ह्याच गावामध्ये आहे. तेव्हा मीराला ते सगळं काही आठवतो, तो सिसोचा प्रकार आणि ते सगळं काही. तेव्हा आता इकडे आजी म्हणत असतात, बरं बरं असं आहे का, बरं बरं ठीक आहे ठीक आहे, या ना आपण बसून बोलूयात. असं म्हणून आता इकडे देविका सगळं काही पाहत असते. आता देविकाला असं वाटत असतं की आईनं लगेचच त्या दोघांना तिथून जशाला तसं बाहेर काढून द्यावं, जशाला तसं इथे हाकलून द्यावं, पण इकडे आई तर त्यांना घरामध्ये घेत आहे. कशासाठी घरामध्ये घेते, उगाचच नाही तर उगाच उद्योग होईल, नाही ते प्रॉब्लेम होतील, असं म्हणून आता लगेचच हे सगळेजण आतमध्ये यायला लागलेले असतात. तेव्हा लगेचच राजवीर म्हणत असतो, या ना चला मी तुम्हाला घर दाखवतो. तेव्हाच आता इकडे देविका म्हणत असते, आता जर हा राजवीर इथे ह्या दोघांना घरामध्ये घेऊन आला तर खूपच मोठा प्रॉब्लेम होईल, काही कर आई पण प्लीज त्यांना थांबव. पण इकडे आता लगेचच मावशी म्हणत असतात, अरे राजवीर काय करतोस बाळा, जरा प्लीज शांत बस ना, आणि आत्ताच ते आलेले आहेत ना, मग त्यांना थोडंसं बसू दे, चहा पाणी सगळं काही तर करू दे. असं म्हणून आता लगेचच ज्या आजी आहेत त्या इकडे ह्या दोघांना सुद्धा तिथे सोफ्यावर बसवत असतात. आता सोफ्यावर बसवल्यानंतर आपण पाहतो की इकडे मीरा आणि सत्या बसलेले असतात आणि इकडे राजवीर म्हणत असतो, चला ना मी घर दाखवतो. पण मावशी म्हणत असतात, अगं थांब राजवीर, जरा त्यांना चहा पाणी तरी करू देत, तुम्ही बसा मी तुमच्याकरिता पाणी आणते. असं म्हणून सत्या आणि मीरा आहे त्याच ठिकाणी बसलेले असतात. आता आजी किचनमध्ये जातात आणि किचनमध्ये जाऊन तिकडे पाणी आणायला जात असतात. तेव्हाच देविका म्हणत असते, ह्यांना जास्त वेळ अजिबात तिथे बसू देऊ नकोस, काही करून त्यांना लवकरात लवकर तिथून घालव. इथे राजवीरने जर काही तोंड उघडलं तर नाही तो प्रॉब्लेम होईल, आणि काहीही सांगू नकोस, काहीही बोलू नकोस, समजलं, जा पटकन आणि पटकन त्यांना इथून घालव.
तेव्हा लगेच आजी बाहेर जाते आणि त्या दोघांसाठी पाणी घेऊन गेलेली असते. आता इकडे पाणी घेऊन येईपर्यंत राजवीर म्हणत असतो, तुमच्याकडे जो फोटो आहे ना तो प्लीज तुम्ही मला दाखवा, मी तुम्हाला तुम्ही ज्या व्यक्तीला इथे शोधायला आलेला आहात ना त्या व्यक्तीला इथे शोधण्यासाठी मी तुमची नक्कीच मदत करेल, असं इकडे आता तो बोलत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर लगेच सत्या म्हणतो, अय चिंट्या तुला जमणार आहे ना थोडी? ओ मी चिंट्या नाही आहे, माझं नाव राजवीर आहे, आता मी मोठा झालोय. होय होय चिंट्या, दिसतोय की तू किती मोठा झालाय ते. तेव्हा लगेच आता राजवीर म्हणत असतो, हो का, तू एवढा मोठा झालेला आहेस का की लगेचच तुला सगळं काही सापडेल? तेव्हा आता मीरासुद्धा म्हणत असते, बरं बरं ठीक आहे हो, द्या जरा त्याच्याकडे तो फोन द्या. आणि जरा त्याच्याकडे फोन दिला की त्यालासुद्धा कळेल ना की इथे सापडतंय की नाही. तर आता खरंच आपला राजवीर एवढा मोठा झालेला आहे. तर आता लगेचच मीरा स्वतःच्या पर्समधला तिचा मोबाईल काढते आणि देविकाचा फोटो दाखवण्याचा प्रयत्न करते. इकडे आता देविकाला खूपच मोठं टेन्शन आलेलं असतं, ती दुरूनच हे सगळं काही पाहत असते. तिला असं वाटत असतं की जर आता इकडे तो मोबाईलमधला फोटो पाहिला तर लगेचच तो म्हणेल ही माझी मावशी आहे आणि ती इथेच आहे म्हणून. आता काय करायचं कळत नाही. इकडे मीरा मोबाईल काढत असते तर आता दुसऱ्या बाजूला इकडे जी काही निरूपा आहे ती हार ओवण्याचा प्रयत्न करत असते. हार ओवत असताना मात्र तिला काही केल्या व्यवस्थित हार ओवायला हा जमतच नसतो आणि हार ओवायला जमत नसल्या कारणाने इकडे आता लगेचच ह्यांची टीचर येणार असते, जी की आजीने बोलावून घेतलेली असते. आता इकडे मधुरा आल्यानंतर लगेचच आपण पाहतो की मधुरा म्हणत असते, अहो आजी तुम्ही मला बोलवलं तिकडे का, का का काय काम आहे? अगं ह्या दोन तुझ्या विद्यार्थ्यांना इथे हार बनवायला शिकवायचं आहे. तेव्हाच लगेच आता ती म्हणत असते, अच्छा असं आहे तर हार संपलेत का, मग मी करते की पटकन हार, मी ह्यांना कशाला शिकू? तेव्हा लगेच आता इकडे निरूपा उठूनच उभी राहते. निरूपा उठून उभी राहिल्यानंतर ती म्हणत असते, हो हो चालेल ना चालेल, घे तू लगेचच हार ओव. ए निरूपा चल बस खाली, तुझी शिक्षा आहे ना ती, त्यामुळे इथे जे काही हार बनवायचे आहे, जे काही करायचं आहे ना ते तुझं तुलाच करायचं आहे, समजलं? त्यामुळे इथे तुला कोणीही कसलीही मदत करणार नाही, समजलं? असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. मधुरा फक्त आणि फक्त इथे तू त्यांना गाईड करायचं आहेस, कसे हार बनवायचे, काय करायचं हे फक्त आणि फक्त इथे तूच त्यांना शिकवायचं आहेस आणि तुला कोणीही काही बोलणार नाही, इथे मी तुझ्या बाजूलाच बसणार आहे, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्यानंतर आपण पाहतो की इकडे लगेचच आपण जे काही निरूपा आहे ती म्हणत असते, अच्छा असं झालेलं आहे तर मग हे सगळं आता मलाच करावं लागणार आहे. आता शेवटी निरूपा सगळं काही हातातलं सोडते आणि सगळं काही हातातलं सोडून आहे त्याच ठिकाणी ती इथे बसण्याचं काम करत असते. आता आहे त्याच ठिकाणी इथे बसल्यानंतर प्रेक्षकांनो निरूपाकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहत नाही, कारण तिला आता इथे काही जरी झालं ना तरीसुद्धा हार ओवावेच लागणार असतात, कारण आजीनं ह्या सगळ्या काही गोष्टी इथे त्याच पद्धतीने सांगितलेल्या असतात. म्हणूनच आता शेवटी आजी म्हणतात, मधुरा बस ग, तू काळजी करू नकोस आणि घाबरू तर अजिबात नकोस, मी आहे ना, तुला कोणी काही बोलणार नाही, तू फक्त ह्यांना सांग कसे शिकवायचे. तर आता मधुरा त्यांना गाईड करत असते. तर आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की आता देविका मनामध्ये विचार करत असते, आई आई प्लीज काही कर ग, काही कर ग, पण प्लीज थांबव हे सगळं, थांबव हे सगळं.
आता राजवीरने तो जर फोटो पाहिला तर खूपच मोठा प्रॉब्लेम होईल. हे सगळं असं व्हायला नकोय. काही जरी झालं ना तरीसुद्धा तो राजवीरने इथे फोटो पाहता कामा नये. आता मीरा लगेचच मोबाईल देणार असते तर लगेच आता आजी येतात आणि आजी मीराच्या हातामध्ये असणारा जो काही मोबाईल आहे त्या तो काढून घेतात आणि लगेचच म्हणत असतात, अहो काय करताय हे, तो लहान आहे आणखी आणि त्याला थोडी ना ह्या सगळ्या गोष्टी इथे समजणार आहेत. काय चाललंय राजवीर, तसं असं करू नये बाळा, दुसऱ्यांच्या मोबाईलला इथे आता हात वगैरे काहीच लावू नये आणि तू असं का करतोयस, का वागतोयस वगैरे वगैरे असं इकडे ते बोलत असतात. तेव्हाच आता इकडे आपण पाहतो की ज्या आजी आहे त्या मीराला म्हणत असतात, त्याचं काय आहे ना, तो लहान आहे ना आणखी, मग मोबाईल कसा वापरायचा काय वापरायचा हे कळत नाहीये. तेव्हा राजवीर म्हणतो, अगं आजी मी नव्हता त्या मोबाईलला हात लावला, उलट मीरा मावशीच मला तो मोबाईल देत होती फक्त फोटो पाहण्यासाठी. असं इकडे बोलल्यानंतर आता इकडे आपण पाहतो की लगेचच आजी म्हणतात, बरं राजवीर बास झालं आता, शांत बस, मोठे बोलतायत ना त्यामुळे असं मध्ये मध्ये बोलू नये. आणि लगेचच आता इकडे त्या मीराला म्हणत असतात, काय सांगू मीरा, मी हा जो काही आता मोबाईलवरचा फोटो आहे ना तो मी पाहिलाय, ह्या असली अशी तुम्ही जी काही इथे मुलगी दाखवत आहात ना त्या मुलीला इथे आम्ही कुठेच पाहिलं नाही आहे किंवा त्या मुलीला कुठेच ती आम्हाला या गावामध्ये तर दिसली नाही आहे. बहुतेक तुम्ही इथे ते सांगली सोडून इकडे का बरं आणि कशामुळे शोधायला आलेला आहात? तेव्हा आता लगेचच मीरा म्हणते, त्याचं काय झालं ना आजी, खरं सांगू का, इकडे आम्ही तिच्या जुन्या घरी शोधायला गेलो होतो पण तिकडे ती आम्हाला सापडलीच नाही. तर आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की आता इकडे मधुरा त्यांना दोघांनासुद्धा व्यवस्थित ट्रेनिंग देत असते. ती म्हणत असते कशा पद्धतीने इथे हार ओवायचे, सुई कशी पकडायची, दोरा कसा ओवायचा, फूल इथे कशा पद्धतीने ओवायचं, हे सगळं सगळं इथे आता ती त्यांना सांगण्याचं काम करत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर निरूपा आणि इकडे जो काही पंकज आहे ते दोघेसुद्धा एक एक करून फूल त्यामध्ये ओवण्याचं काम करत असतात. आता व्यवस्थित जी काही आपली मधुरा आहे तिने गाईड केल्यानंतर फायनली इथे आता जो पंकज आहे त्याला एक एक करून फूल ओवता येत असतं. पण इकडे निरूपाची आणखी पंचायतच सुरू असते. तिला फारसं काही इथे जमत नसतं आणि फारसं इथे काही जमत नसल्या कारणाने तिला काय करावं हे सुचत नसतं. पण इकडे आता आजींना मात्र ह्यांची शाळा घेऊन चांगलीच मजा येत असते, कारण आत्तापर्यंत इतरांच्या डोक्यावर नाचणारे हे दोघेजणंसुद्धा आता इथे अशा पद्धतीने हार ओवायला बसलेले असतात. आता फायनली इथे पंकजने मधुराच्या हाताखाली जसं ती सांगेल त्या पद्धतीने सगळं ऐकून सुंदर असा हार बनवलेला असतो. तर इकडे आता पाहतो की इकडे सत्या म्हणत असतो, अहो खरं सांगू का, इथे माझा भाऊ थोडंसं खोटं बोलला होता, पण इकडे देविकाला ना घर सोडून जाण्याची काहीच गरज नव्हती बघा, उगाच छोट्या गोष्टीचा इथे मोठा भाऊ तिने केलेला आहे. आणि त्याचबरोबर मान्य आहे संसार आहे, चुकामुका होतच असतात, पण एकमेकांना माफ करायचं असतं असं सुद्धा आता इकडे जो सत्या आहे तो बोलत असतो. आणि तेव्हा लगेचच इकडे राजवीर म्हणत असतो, तुम्हाला सांगू का, माझी मावशी तुम्हाला नक्की शोधून देण्यासाठी मदत करेल. काय तुझी मावशी? लगेचच आता इकडे मीरा म्हणत असते, म्हणजे तुमची जी मुलगी इथे बाहेर राहते ती सुद्धा आलेली का, म्हणजे आमची भेट होईल. तेव्हा लगेचच आता इकडे आजी म्हणत असतात, नाही नाही ती गेली हो, ती नाही थांबली. आणि लगेच आता राजवीर म्हणतो, अगं आत्ताच तर ती इथे होती ना, मग गेली कुठे, थांब तिला बोलव पटकन. तेव्हा आता इकडे राजवीरला आजी म्हणत असतात, अरे राजवीर बाळा असं काय करतोयस, ती शेजारची मावशी होती, ती आली होती, मग ती गेली, आता आता ती इथे नाहीये. तेव्हा कसं बसं आता इकडे सावरण्याचा प्रयत्न ह्यांनी लोकांनी केलेला असतो. तर आता मीरा म्हणत असते, हो ते तर आहेच म्हणा, पण आता आम्हाला खूपच काळजी वाटते. तेव्हा आजी म्हणतात, अहो तुम्ही सांगलीमध्ये शोधायचं सोडून इकडे का बरं आणि कशा पायी आलात? तेव्हाच मीरा म्हणते, त्याचं काय झालं ना, आम्ही तिच्या जुन्या घरी गेलतो, तिथे ताळं होतं, त्याचबरोबर पार्लरमध्ये गेलो तेव्हा तिच्या मैत्रीकडून असं समजलं की इकडे ती ह्या गावामध्ये आली, म्हणूनच आम्ही तिला इकडे शोधायला आलेलो आहोत. पण आता मला एक गोष्ट कळत नाही, आम्ही तिला आता कुठे शोधावं, काय करावं? तेव्हा लगेचच आता इकडे जी काही मीरा आहे तिला तर खूप मोठा प्रश्न इकडे पडलेला असतो. त्याचबरोबर इकडे आता जी देविका आहे, देविका इकडे हे सगळं काही ऐकत असते. त्याचबरोबर आजींना असं वाटत असतं की नाही, काही जरी झालं ना तरी इकडे देविकाचीच काहीतरी चूक असेल, ही लोकं जी आहेत ना ही अजिबात इकडे अशी नाही आहेत, असाच इकडे आजींचा विचार सुरू असतो. तर आता प्रेक्षकांनो, इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग पाहण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्याच्या भागामध्ये आपण पाहतो की इकडे आता जो काही पंकज आणि त्याचबरोबर इथे जी निरूपा आहे त्यांनी खूप छान हार बनवलेले असतात आणि हार बनवल्यानंतर इकडे 150 रुपये त्या हाराचे आले असतात आणि त्यामुळे इथे पंकज खूप खुश झालेला असतो आणि तो म्हणत असतो, बघ मम्मा, माझी पहिली कमाई, पहिला हार इथे मिळालेला आहे. तर इकडे आपण पाहतो की पंकज सत्याला ओरडत असतो, तुझ्यामुळे माझी बायको घर सोडून गेली. पण तेवढ्यातच दारावरती आता इकडे देविका आलेली असते आणि ती म्हणत असते, बाद झालं सत्या, मी आलेली आहे. कारण सत्याने असं सांगितलेलं असतं पंकजला की इकडे ह्या तुझ्या सगळ्या चुकामुळे तुझी बायको घर सोडून गेलेली आहे. तर आता प्रेक्षकांनो, देविका परत आल्यामुळे काय होईल धमाका पाहूयात येणाऱ्या पुढील भागामध्ये. तो पाहत रहा sadhi manas. व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.